सोलापूरकरांना पाण्याचा झटका, शहराचा नव्वद टक्के पाणीपुरवठा ठप्प. महापालिकेचे नियोजन कुठे आणि जबाबदारी कोणाची? याबाबत सविस्तर माहिती अशी की सलग तीन दिवस उजनी आणि टाकळी पंपगृहाचा वीज पुरवठा खंडित झाल्याने सोलापूरकरांना पुन्हा एकदा पाण्याच्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने सोमवारी स्पष्ट केले की पुढील दोन दिवस शहरात उशिरा आणि कमी दाबाने पाणी येणार असून काही भागामध्ये ते पूर्णतः बंदही राहू शकते. दक्षिण सोलापूरमधील टाकळी पंपगृहाची वीज पुरवठा शुक्रवारी रात्री खंडित झाला. एकदा नव्हे तर तीन दिवसात वारंवार वीज गायब झाली. शुक्रवारी आठ तास, शनिवारी व रविवारी तब्बल वीस तास आणि सोमवारी पुन्हा उजनी पंपगृहाचा वीज पुरवठा बंद झाला. ही परिस्थिती असूनही महापालिकेकडे कोणतीही तत्काळ उपाययोजना नव्हती. सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चोबे यांनी ही माहिती दिली की शहराच्या नव्वद टक्के भागाचा पाणीपुरवठा या दोन पंपगृहावर अवलंबून आहे. वीज नसल्यामुळे पाणी उपसा होऊ शकलेला नाही. त्यामुळे आता सलग दोन दिवस नळ कोरडे राहणार आहे. पण प्रश्न असा आहे की दरवर्षी पावसातच वीज आणि पाणीपुरवठा का ढासळतो आणि यावर उपाययोजनेऐवजी प्रत्येक वेळी नागरिकांनी त्रास सहन करावा हे कितपत योग्य? शहरातील लाखो नागरिकांना असा अंधारात ठेवून प्रशासनाने जबाबदारी झटकली आहे. पाणी म्हणजे नागरिकांचा मूलभूत हक्क आहे. तो यंत्रणेची कृपा समजणं थांबवलं पाहिजे. आता वेळ आली आहे की प्रशासनाला जाब विचारलं जावं.